नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विशेष शिक्षकासाठी पदभरतीची जाहिरात आलेली आहे. 29,200 ते 92,300 पर्यंत या पदासाठी पगार मिळणार आहे. तर ही पदभरती कुठे असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. तर जाहिरात अशी आहे. श्री साई अपंग विकास महिला मंडळ संचालित श्री साई श्रद्धा ग्रामीण मूक बधीर विद्यालय, निवासी, शिर्डी पिंपळवाडी रोड, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर ही दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त विशेष अनुदानित श्री साई श्रद्धा ग्रामीण मूक बधीर विद्यालय, निवासी, शिर्डी पिंपळवाडी रोड, राहता, जिल्हा अहमदनगर या संस्थेत खालील रिक्त पदांसाठी लेखी परीक्षा व मुलाखतीसाठी दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. पदाचे नाव आहे विशेष शिक्षक. यासाठी पदसंख्या 3 आहे. तर या पदासाठी 29,200 ते 92,300 पर्यंत पगार मिळणार आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र धारक व मूकबधीर शिक्षक प्रशिक्षणाची पदविका किंवा पदवी प्रमाणपत्र धारण केलेली असावी. CRI नोंदणी प्रमाणपत्र व MSCIT प्रमाणपत्र आवश्यक आहे. यासाठी संवर्ग दिलेले आहे. दिलेल्या संवर्गातून 3 पद भरण्यात येणार आहे. दुसरी जागा वसतिगृह अधीक्षक, यासाठी एक पदसंख्या रिक्त आहे. यासाठी 19,900 ते 63,200 इतका पगार मिळणार आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र धारक व मूकबधीर शिक्षक प्रशिक्षणाची पदविका किंवा पदवी प्रमाणपत्र धारण केलेली असावी व प्रथमोपचाराचे ज्ञान आवश्यक आहे. तसेच CRI नोंदणी प्रमाणपत्र व MSCIT प्रमाणपत्र आवश्यक आहे. टीप दिलेली आहे. विशेष शिक्षक व अधीक्षक या पदासाठी दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्याकडील भरतीबाबतच्या अटी व शर्ती लागू राहतील. 2. लेखी परीक्षा व तोंडी परीक्षेकरिता येणाऱ्या उमेदवारांना प्रवास खर्च अनुज्ञेय राहणार नाही. 3. लेखी व तोंडी परीक्षेचे बदल करण्याचे अधिकार संस्था राखून ठेवत आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.